कविता 23, manglavarchi shala. मंगलावरची मुले
मंगळावरची मुले
पृथ्वीवर आली.
पृथ्वीवर आली.
शाळेतल्या गमती
शाळेतल्या गमती
सांगू लागली.
सांगू लागली.
मंगलावरच्या शाळेत
मंगळावरच्या शाळेत
पाटी पेन्सिल नसते.
पाटी पेन्सिल नसते.
पुस्तकाचेही ओझे
पुस्तकाचेही ओझे
खांद्यावर नसते.
खांद्यावर नसते.
संगणक पेटीचं
संगणक पेटीचं
वर्गात असते.
वर्गात असते.
शिक्षकांच्या हातात
शिक्षकांच्या हातात
पुस्तक नसते.
पुस्तक नसते.
मुलांपाशी असते
मुलांपाशी असते
संगणक डब्बी.
संगणक डब्बी.
तिच्यात असते
तिच्यात असते
सगळी खुबी.
सगळी खुबी.
इतक्यात तबकडी
इतक्यात तबकडी
चमकू लागली.
चमकू लागली.
मुलांना घेऊन
मुलांना घेऊन
भुरकन गेली.
भुरकन गेली.